नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे bhutaachi Wadi या गावामध्ये. रात्रीचे फार फार तर 8 वाजले होते, पण तरीही काळोखाने अमावस्याचे रूप घेतले होते. त्या असुरी मेंढराच्या तावडीतून सुटून बबन्या बाहेर तर आला, पण समोर आता दुसरे संकट होते. आपण बाबळीजवळ आहे ह्या विचारानेच बबन्या थरथर कापू लागला. त्यात रातकिड्याची ती किर किर त्याच्या डोक्याला अजून ताण देऊ लागले. मागे ते मेंढरू आणि पुढे बाबळ, म्हणजे पुढे आड आणि मागे वीर असे झाले बबन्याचे. बाबळीकडे बघण्याची त्याची हिंमत होत नव्हती, पण हळूहळू त्याने मान वर नेली. बाबळीचे ते भयान रूप बघून बबन्या जागीच गारटला. हळूच एका फांदीवर त्याला थोडी हालचाल दिसली. त्याने त्याच दिशेने डोळे मोठे करून बघण्याचा प्रयत्न केला. एका मोठ्या फांदीवर दोन फांद्या हलताना दिसू लागल्या. बहुतेक वाऱ्याने हलत असतील म्हणून तो अजून जवळ जाऊन पाहू लागला. हळूहळू समोरचे दृश्य स्पष्ट झाले. सरकन पायाच्या अंगठ्यापासून डोक्यात एक कळ गेली. बबन्याचे डोळे मोठे ते मोठेच राहिले. अंगावरचे केस काट्यावानी उभे राहिले. मेंदूचे आणि शरीराचे जणू संबंधच संपले. मेंदू बबन्या पळ म्हणून ओरडत होता, पण बबन्याचे पाय काही केल्या जागचे हलतच नव्हते. जणू त्यांना कोणीतरी काबीज केले आहे. समोर दिसणाऱ्या त्या फांद्या नसून कोणाचे तर भले मोठे पाय होते, लांबसडक पाय, आणि ते हलत होते. कीच मॅ मॅ आवाज कानी पडताच बबन्याचे कान उभे झाले. काळजाला इतकी मोठी धसकी भरली की बबन्याच्या अंगातले अवसानच जणू निघून गेले. आणि बबन्या धसकन खाली पडला. मागे वळून पाहिले तर ते तेच मेंढरू होते. ते बबन्याकडे काही असे पाहत होते की जणू एका धसकीतच आता बबन्याचा खेळ खल्लास. बबन्या, ए बबन्या, ह्या आवाजाने त्याला दुसरा झटका येता येता राहिला. समोरच्या त्या पायाच्या दिशेने तो आवाज आला. झटकन त्याने मान समोर वळवली तर समोर काहीच नव्हते. कर कर बाबळीच्या फांद्या वाजू लागल्या. हा आवाज तर एकदम त्याच्या डोक्यावरून येऊ लागला होता. मनात भीती तर खूपच होती, पण भीतीपेक्षाही जिज्ञासा मोठी असते ना. न राहून बबन्याने वर बघितले. त्याच्या डोक्यावर बरोबर एक फांदी होती आणि त्याच फांदीवर तो होता. तो बबन्याने जसं वर बघितलं तसा तो भस्कन त्याच्या अंगावर आला आणि नाहीसा झाला. जणू तो बबन्याच्या शरीरातच सामील झाला. दुपारचे गाव थोडे भकासच वाटत असायचे. तापलेल्या उन्हामुळे कोणी सहसा बाहेर पडत नसायचे. अर्धी मंडळी तर कोणत्या ना कोणत्या कामाला गेलेली असायची. दुपारच्या ह्याच वेळेला ही जोड गावात आली होती. येड्या बबन्याला भेटून ते लोक आता पुढे निघाले होते. काय रे अजय, कसल्या विचारात आहेस? काय नाही रे विसल्या. गाव खूप बदलल्यासारखं वाटतंय रे. हो मग, गावात आता सगळ्या सुखसोयी उपलब्ध आहेत. आणि तू तर किती दिवसांनी गावात आलास रे आजा? हो ना रे, जवळजवळ 4 वर्ष झाले असतील बघ मला गावात येऊन. पुढे चालत चालत त्या दोघांनी डाव्या हाताला वळण घेतले. थोडे पुढे जाताच अजयच्या अंगाला घाम सुटू लागला. त्याचे हृदय धडधड धडकू लागले.
काय रे अजय, एवढा का घाम्यासलास?
हे सगळं विशालने हेरलं.
काय नाही रे.
किती ऊन आहे बघ की. हो का? मला माहीत आहे तू उन्हामुळे नाही, दुसऱ्या कोणत्या तर गोष्टीमुळे घाम्याजलास. दुसऱ्या कोणत्या गोष्टीमुळे? नाही रे विसल्या, दुसरं कुठं काय तवा. होय का यारा, तुला चांगलाच ओळखतो मी. तू अंजीच्या घरापाशी आलास म्हणून तुला घाम फुटलाय ना? तसं काय नाही रे विसल्या, एवढ्या दिवसात मी कधी तर तिचं नाव काढलंय का? हो का आजा? तू जेव्हा ऑफिसमध्ये चोरून चोरून तिचा पाकिटातला फोटो बघत होतास ना, तेव्हा मी बघितलंय तुला. तू काय माझ्यावर लक्ष ठेवून असायचा का रे विसल्या? तसं नाही रे आजा, पण तू जेव्हा पण तिचा फोटो बघायचा ना, तुला कळतच नव्हतं तुझ्या जवळ कोण आलंय, तुला कोण आवाज देतंय, तुझ्या आसपास काय होतंय, तुला त्याची खबरच नसायची. ह्यावर अजय थोडा भावूक झाला आणि म्हणाला, विसल्या कुठे आहे रे ती? बरी तर आहे ना? सांग ना, कशी आहे ती? अरे थांब थोडा, दम तर घे. एकावर एक एका वेळ किती प्रश्न विचारतोस? सांगतो तुला निवांत सगळी स्टोरी. स्टोरी म्हणजे? नेमकं नीट सांग विसल्या. अरे अजय, खूप काही घडलं बघ तिच्या आयुष्यात. खूप काही सहन केलंय तिने. तुला सांगतो मी निवांत. अरे विश्ल्याच्या ह्या बोलण्यावर अजय अजून अस्वस्थ झाला. पण तेवढ्यात ते त्यांच्या घरापाशी आले होते. त्यावर विशाल म्हणाला, आजा ते बघ तुझं घर आलं. तू आधी फ्रेश हो आणि मग ये माझ्याकडं, मग बोलू ह्या विषयावर निवांत. आणि विशाल तिथून निघून गेला. दारात बसलेल्या म्हातारीने हाताचा पंजा डोळ्यावर घेत पाहण्याचा प्रयत्न केला. दिसतो न दिसतो की म्हातारी उभा राहिली आणि आजा तडातडा तिच्याजवळ गेला. आई म्हणून तिच्या गळ्यात पडला. पचपच म्हातारीने अजयच्या पप्प्या घेतल्या. माझ्या बाळा, माझ्या हरणा, आज आठवण आली वय ह्या आजीची. किती दिवसातनं भेटायला आला रे लेकरा, किती बघू वाटलं होतं तुला, असं म्हणून विशालची आजी रडू लागली. अगं आई नको रडू, मी आलोय की नाही आता, रडायचं काय त्यात, तू बरी आहेस ना? हो, मला काय होतंय मेलीला, थांब तुझ्या आईला आवाज देते. लक्षे, ए लक्षे, आलीस का? बघ कोण आलंय, तुझ्या काळजाचा तुकडा आलाय बघ. म्हातारीचा आवाज कानी पडताच आतून एक बाई बाहेर आली. भाकरीचा तुकडा आणि पाण्याचा तांब्या घेऊन तिने अजयवरून 3 वेळा ओवाळून भाकर आणि पाणी दूरवर नेऊन टाकले. काय का आई, मी काय आता बारीक आहे का हे करायला? हो का, तू माझ्यासाठी बारीकच आहे, किती जरी मोठा झालास तरी. उन्हातानात भूत मागं जोडीला येते तर लेकरा, तुम्हाला नाही कळायचं हे. तसं नाही बघ आई, जग आता पार चंद्रावर पोचलंय आणि तुम्ही अजून त्याच गोष्टीला मानत बसलाय. तू नको मानू बाबा, पण आमचे तर समाधान होऊ दे. तारा म्हातारे मध्येच बोलली. ये तू आधी तोंड हातपाय धु, मी तुला जेवायला वाढते. आजींनी तोंड हातपाय धुतले आणि जेवायला बसला. किती दिवसांनी पोर भेटलं बघ लक्षू, अजयची आजी त्याच्याजवळ बसत म्हणाले. आई तर 2-3 महिन्यात येतच होती की मला भेटायला, पण तूच येत नव्हती बघ आजी. नाही रे बाळा, आता प्रवास सहन होत नाही र, पाय पण दम खात नाहीत आता, आजी अजयला म्हणाली. म्हणून तर मी तुझ्यासाठी एक चांगला मलम आणलाय बघ आजी, संध्याकाळी तुझ्या हातापायाची मालिश करतो. हे ऐकून म्हातारीचे पार डोळेच भरून आले. आई, मी जरा जाऊन येतो विश्ल्याकडे. हात धुवत अजय उठला. अरे तू दमून आला आहेस, तूही दमला आहेस, त्याला पण थोडा आराम करू दे. बर म्हणत अजयने खाटेवर पाठ टेकवले. काय झाले असेल तिच्यासोबत काय माहीत, सगळे नीट तर असेल ना?
विसल्याकडे गेलो असतो तर समजले असते. जाऊ दे, थोड्या वेळाने जातो तेव्हा सांगेलच की तो. एकदा पाकिटातला तिचा फोटो अजयने बाहेर काढला. त्याला बघून त्याने डोळे मिटले. तोच तो दुसऱ्या ठिकाणी पोचला. टनटन शाळेची घंटा वाजली. त्या दिवशीच्या घटनेनंतर अजयने अंजलीकडे नीट बघितले सुद्धा नव्हते. तो बघत नाही ह्यामुळे तिचेही मन लागत नव्हते. घंटा वाजली, शाळा सुटली तसे सर्वजण दप्तर घेऊन बाहेर निघाले. अजय मात्र सगळ्यात शेवट बाहेर येत ही त्याची नेहमीचीच सवय होती. पण आज अंजी पण शेवट बाहेर आली. त्याचे कारण आतमध्ये घडले होते. अजय उठून उभा राहिला तसं अंजी म्हणाली, अजय नाराज आहेस का? अजयला तिच्याकडून ह्या वाक्याची कल्पनाच नव्हती. न न न मी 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 कशाला नाराज होऊ उगाच, अजय अडकतच तिला म्हणाला. नाही, मला वाटले त्या दिवशी मी तुला तसे म्हणाले म्हणून कदाचित तू माझ्याकडे बघत नाहीस. हो हो, ते तर आहेच, तशी माझी हिंमत होत नाही तुझ्याकडे बघायची. तिने लगेच तिच्या बॅगमधून तिचे कंपस काढले व त्यातून तिचा एक छोटा फोटो काढला आणि अजयला धर म्हणाली. हे काय, तू माझ्याकडे बघत नाहीस ना, तर ह्या फोटोला बघत जा, म्हणजे तुला मला बघता पण येईल आणि मलाही तू बघितल्यासारखे वाटेल. अंजे, मग मी ह्याला तुझा होकार समजू का? नाही नाही नाही, गडबड करू नकोस, मला थोडा वेळ दे, मी सांगेल तुला नंतर. आणि ती तिथून निघून गेली. एकदा डोळे उघडून अजयने छताकडे बघितले आणि तो पुन्हा गोड हसत झोपी गेला.